Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. तीन महिलांसोबत तेंदूपाने तोडण्यासाठी जंगलात गेलेल्या महिलेवर वाघाने झडप घालून हल्ला केला आहे. यात महिला जागीच ठार झाली असून ही घटना गडचिरोली तालुक्यात सावरगाव जंगल परिसरात मंगळवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. पार्वताबाई बालाजी पाल असे ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. पार्वताबाई ही तीन महिलांसोबत आंबे शिवनी जवळील कठानी नदी ओलांडून सावरगावच्या जंगलात तेंदूपाने संकलनासाठी गेली होती. गावापासून जवळपास 4 किलोमीटर हे अंतर आहे. तेंदूपाने संकलनाच्या कामात व्यस्त असताना झुडपात दबा धरून बसलेल्या वाघाने पार्वताबाई यांच्यावर हल्ला केला व फरफटत घनदाट जंगलात दिशेने नेले. दरम्यान महिला किंचाळल्या व त्यांनी आरडाओरडा केली तेव्हा परिसरातील तेंदूपाने गोळा करणारे मजूर गोळा झाले. तोपर्यंत वाघ 100 ते 125 मीटर अंतर पार्वताबाईला फरफटत घेऊन गेला होता. अपघातात परिवारातील लोक मृत्युमुखी पडल्याचे सांगून भाजप आमदाराकडून 6,000 रुपये घेऊन त्याची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नागपूर पूर्व विधानसभा क्षेत्राचे भाजप आमदार कृष्णा खोपडे यांच्यासोबत हा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे भामट्यांनी तो कृष्णा खोपडे यांच्या मतदारसंघातील रहिवासी असल्याचे सांगून त्यांची फसवणूक केली आहे. त्यामुळे नागपूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून प्राप्तिकर विभागाकडून अनेक ठिकाणी कारवाई केली जात आहे. शुक्रवारी नांदेडमध्ये या विभागाने एक मोठी कारवाई केली आहे. येथील संजय भंडारी नावाच्या फायनान्स व्यापाऱ्याच्या मालमत्तेवर आयकर विभागाने छापा टाकला. या कारवाईत प्राप्तिकर विभागाने तब्बल 170 कोटींची बहिशोभी मालमत्ता जप्त केली. या घटनेने सध्या नांदेड शहरात एकच खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपताच लागलीच 10 जून रोजी शिक्षक पदवीधर निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या नाशिक विभागातून धुळ्यातील ज्येष्ठ विद्यातज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आज धुळ्यातील पत्रकारांशी बोलताना दिली आहे. शिक्षण क्षेत्रात शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर बाबींमध्ये काही बदल होणे आवश्यक आहे. हे बदल व्हावेत म्हणून शिक्षकांसाठी विधान परिषद शिक्षकांचा आमदार प्रतिनिधी असावा म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून शिक्षकांच्या न्याय हक्काच्या उमेदवारी करीत असल्याची भूमिका प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी बोलताना मांडली आहे. पुणे शहरात एकीकडे लोकसभेचे मतदान सुरू असताना दुसरीकडे संतापलेल्या नवऱ्याने थेट पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोन करत शहरात 7 ठिकाणी बॉम्बस्फोट घडविण्याची धमकी दिली. या प्रकरणी पोलीस प्रशासन कामाला लागले. मात्र बायको नांदायला येत नसल्याने रागाच्या भरात नवऱ्याने हा प्रताप केल्याचं समोर आला आहे. शहरात एकीकडे मतदान सुरू असताना नियंत्रण कक्षाला आलेल्या फोनमुळे पोलिसांना धक्का बसला होता.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे लोकसभा मतदारसंघातील सोसायटीच्या भागातील मतदार सकाळी ज्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडले त्या प्रमाणात झोपडपट्टी भागातील मतदार दुपारी 3 नंतर मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्याचे दिसून आलं आहे. पुण्यातील मोठ्या झोपडपट्टी भागात हा प्रकार प्रकर्षात जाणवला. दरम्यान शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील पाटील इस्टेट येथे मतदारांना पैसे वाटप होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे येथे दोन गटात मोठा वाद झाला. यामुळे पैसे वाटणारा व्यक्ती पळून गेला. मात्र या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. या काळात पाटील इस्टेट येथे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मी कुठलंही वचन दिलं नव्हते, उद्धव ठाकरे खोटं बोलतायत, माझे सर्व भाषण तपासा, त्यात उद्धव ठाकरेंसमक्ष आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात निवडणूक लढतो हे जाहीर केले होते. पूर्ण निवडणूक प्रचारात उद्धव ठाकरेंनी कुठेही त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री बनेल असं विधान केले नव्हते, असा दावा भाजप नेते अमित शहा यांनी केला आहे. इस्रायलने दहशतवादी संघटना हमासवरील हल्ल्याचा दुसरा टप्पा सुरू केलेला असताना अमेरिकी खासदारांचे खळबळ उडविणारे वक्तव्य आले आहे. गाझावर अणुबॉम्ब टाकण्याची इस्रायलला परवानगी मिळाली पाहिजे असे वक्तव्य लिंडसे ग्राहम यांनी केले आहे. याचबरोबर लिंडसे यांनी जपानवर अमेरिकेने टाकलेले अणुबॉम्ब हा योग्य निर्णय होता असे या खासदारांनी म्हटलं आहे. सलग तिसऱ्या दिवशी वळवाच्या पावसाने जिल्ह्यात हजेरी लावली. काही ठिकाणी झोडपून काढले तर काही ठिकाणी हलकासा शिडकाव झाला. कोडोली परिसरात सोमवारी रात्री जोरदार पावसाने चांगले झोडपून काढले. दिवसभर कडाक्याचे ऊन होते तर 5:30 पासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. संध्याकाळी 7:30च्या सुमारास सोसाट्याचा वारा सुटला. यावेळी विजेच्या कडकडाटासह होताच मुसळधार पाऊस सुरू झाला. अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असणाऱ्या वरुण राजाने हजेरी लावली होती. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. नाशिकमध्ये 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा झाला असून त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या मर्जीतले बिल्डर 800 कोटींचे लाभार्थी आहेत. या प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय कारवाई करणार असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. तसंच संजय राऊत यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना याबाबत पत्र लिहिले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.